साईबाबा मी शिर्डीला चालत येईन, साई तुझी लीला आहे न्यारी, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए अशा विविध मराठी आणि हिंदी भक्तिगीतांच्या माध्यमातून साईबाबांच्या भक्तीचा जागर करत सिडकोतील साई सेवक मित्र मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साई पालखीचा प्रारंभ झाला. साई सेवक मित्र मंडळाच्या पालखीचं यंदा अठरावं वर्ष असून चारशे युवकांसह महिला आणि इतर साई भक्त मोठ्या भक्तिभावानं या पालखीत सहभागी झाले. पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षीही श्री साईबाबा आणि दत्त महाराजांची भव्य मूर्तीचा देखावा तयार करण्यात आला. साई सेवक मित्र मंडळ दरवर्षी साई पालखीचं आयोजन केलं जातं. सिडकोतील दत्त चौक या ठिकाणी साई मंदिरापासून यंदा साईबाबांची आरती करून मोठ्या उत्साहात पालखीची सुरुवात करण्यात आली. तीन दिवस चालणाऱ्या पालखीत सुमारे चारशेहून अधिक युवक सहभागी झाले होते. मागील सतरा वर्षांपासून ही परंपरा अखंडितपणे सुरू असून महत्वाचं म्हणजे कोरोना काळातही ही पालखी पाच ते सात जण मिळून काढण्यात आली होती. यंदा तेरा डिसेंबरला पालखीला सुरुवात झाली. येत्या पंधरा डिसेंबरला साईबाबांची पालखी शिर्डीत दाखल होईल. मंडळाचे अध्यक्ष संजय अहिरे, जितू जाधव, विवेक पाटील, राजाभाऊ बोडके, हर्षल मोरे, गजानन आसमारू, सोनू तिवडे, प्रसाद चव्हाण, हेमंत अहिरे, बंटी विस्पुते, किरण लिंगमपल्ली, देवा सूर्यवंशी, रोहित रोकडे यांच्यासह मोठ्या संख्येनं साई भक्त सहभागी झाले.
ओम साईराम. आमचं हे आता अकरा वर्ष आहे. एकदम गुणगुणने आम्ही पालखी काढत आहोत. एकदम सगळ्या काही गोष्टी एकदम व्यवस्थित आणि सगळं काही सगळं नियोजन आम्ही संजय झालो, विवेक झाला, राजाव झाले, मी झालो, आम्ही सगळा मित्र परिवार आमचा काही सदस्य आणि म्हणून सगळं काही अकरा वर्षापासून हे गाडा आम्ही ओढत आणलेलं आहे. याच्या पुढे बी असंच हे आमचे जे काही लहान बंधू असतील, आमचे लहान चिरंजीव किंवा लहान बंधू, हे सगळं काही पुढे नेत नाही. आणि दुसरं असं की आम्ही कोरोना काळात बी आमचा पालखीचा काला कारखंडना करता आम्ही पालखी काढलेली होती. सोशल डिस्टन्स आम्ही एकदम कव्हर केलं. तीन चार जण मिळून आम्ही कमीत कमी तीन चार जण मिळून आम्ही ही पालखी काढली आणि अशी पालखी कंटिन्यू चालत आहोत ही साईबाबाच्या प्रार्थना करतो. आमच्या याच्यामध्ये चारशे ते पाचशे लोकांचं कंटिन्यू लोकांची वर्ण माप असतं आमचं. आणि दुसरं असं की लेडीज महिला बी आम्हाला भरपूर असतात, त्यांची बी इच्छा आहे की लेडीजची बी पालखी काढायला पाहिजे. पण पुढच्या वेळेस आम्ही सगळेजण आम्ही पालखीचे जे सदस्य डिसिजन घेऊ, आम्ही ते बी कार्यक्रम चालू करण्याच्या विचारात आहोत.
News today Nashik.